ए भाऊ, भाषेचं प्रेम आहे का राजकारण? महाराष्ट्रात सध्या जो भाषेचा वाद पेटलाय, मराठी विरुद्ध हिंदीचा वाद चालू आहे आणि त्यात आमचे नेते काही कमी नाहीत, तूप ओतायला नेहमीच तयार. सध्या महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदी असा भाषिक वाद पेटलेला असताना जय गुजरात या घोषणेवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगलेच अडचणीत आले, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच शरद पवारांचा जय कर्नाटकचा दाखला देऊन शिंदेंना वाचवण्याचा प्रयत्न केला. चला बघूया मग शरद पवार नेमके कुठं अडकले होते. पुण्यात ते कार्यक्रम होता. गुजराती समाजाच्या कार्यक्रमाला अमित शाह आले होते. व्यासपीठावरती होते शिंदे आणि त्यांनी भाषणाच्या शेवटी म्हटलं, जय महाराष्ट्र, जय गुजरात. आता एवढा ऐकताच मराठी माणसाच्या अंगात वीजच गेली. thackeray गटानं गोंगाट केला, मनसेने आवाज उठवला, विरोधकांनी म्हणायला सुरुवात केली, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गुजरातला जाऊन जय गुजरात करतात का, म्हणजे काय? शिंदेंच्या बचावाला लगेच देवेंद्र फडणवीस उभे राहिले आणि त्यांनी जुना इतिहास बाहेर काढला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंची बाजू सावरताना शरद पवारांच्या जय कर्नाटक घोषणेचा दाखला दिला. ते म्हणाले की शरद पवार यांनी चिकोडी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक अशी घोषणा दिली होती, मग त्यांचं कर्नाटकावर जास्त प्रेम आहे असं म्हणायचं का? फडणवीसांच्या मते आपण ज्या कार्यक्रमात जातो त्या संदर्भात बोलतो. शिंदे हे गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेले होते म्हणून त्यांनी जय गुजरात म्हटलं, याचा अर्थ त्यांचं गुजरातवरील प्रेम वाढलंय असं होत नाही. मराठी माणसाचा विचार संकुचित नसतो असंही फडणवीसांनी ठामपणे सांगितलं. आता हा मुद्दा ऐकून सगळे चमकले. पवारांनी खरंच असं केलं का? तर 2015मध्ये शरद पवार हे कर्नाटक दौऱ्यावर होते. चिकोडीजवळ एका खाजगी कार्यक्रमात ते बोलायला उभे राहिले आणि भाषण संपताना त्यांनी 3 नारे दिले, जय हिंद, जय कर्नाटक, जय भारत. त्याचवेळी दुसऱ्या दिवशी ते बेळगावात मराठी नाट्य संमेलनाला गेले. तिथे मात्र फक्त जय हिंद म्हणून थांबले. जय महाराष्ट्र का नाही म्हटलं असा प्रश्न त्यावेळी विरोधकांनी विचारला होता. मराठी एकीकरण समितीचे टी.के. पाटील सुद्धा तेव्हा नाराज झाले होते. त्यांनी म्हटलं, बेळगावच्या कार्यक्रमात जय कर्नाटक चालतं पण मराठी नाट्य संमेलनात जय महाराष्ट्र का नाही? पवारांना मराठीची लाज वाटावी का? शिंदेंनी मात्र आज यावेळी स्पष्टीकरण दिलंय, आम्ही शहांसमोर गुजराती समाजाच्या कार्यक्रमात होतो म्हणून जय गुजरात म्हटलं, यात काही चुकीचं नाही. माझ्या मित्रांनो, जय महाराष्ट्र म्हणायला कुणालाच कुणी रोखलेलं नाही, पण नेते मंडळींना नेहमीच राजकारण महत्त्वाचं वाटतं. ज्याच्या कार्यक्रमाला जातील त्याचं गोड गोड बोलतील, कारण त्यांना तिकडचे मतदार हे हवेच असतात. मराठी माणसानं मात्र हे लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या हक्कासाठी ओरडायला कुणाची परवानगी नको. जे काय करायचं आहे ते आपल्यालाच करावं लागतं. जय महाराष्ट्र ही केवळ घोषणा नाही, ती आपल्या ओळखीची गॅरंटी आहे. बाकी नेत्यांनी काय म्हटलं काय केलं हे त्यांच्या राजकारणाचा भाग आहे, पण मराठी माणूस आपल्या भूमिकेत ठाम राहिला पाहिजे, एवढंच खरं. अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.